आज दिनांक 27 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे प्रमुख सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अरूण मडके सर, कोकण विभागीय अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा शिरगांव येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. ड्रॉइंगच्या वह्या, पेन, पाऊच, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, पट्टी इत्यादीचा यामध्ये समावेश होता व खाऊचे देखील वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री दत्तात्रय मडके व त्यांच्या सर्व कमिटीचे सदस्य तसेच श्री तानाजी मडके व बचत गटांची प्रमुख श्रीमती अश्विनीताई उबाळे व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. ग्रामस्थांनी आपल्या मनोगतात सामाजिक कामात अग्रगण्य असलेले दानशूर व्यक्तिमत्व म्हणजेच श्री अरूण मडके सर यांचे तोंड भरून कौतुक करताना सांगितले की श्री अरूण मडके सर हे गावातच नाही तर संपूर्ण तालुकाभर अनेक शाळांना, गरिबांना, गरजूंना मदत करीत असतात. त्यांच्या या कार्याची स्तुती करून शुभेच्छा दिल्या. श्री अरूण मडके सर यांनी आपल्या मनोगतात म्हटले की आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना सांगितले की श्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार तळागाळात रुजले पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला गुणवत्ता यादीत येण्यासाठी शिक्षक ज्याप्रमाणे मार्गदर्शन करतात त्याप्रमाणे आपण अभ्यास केला पाहिजे. मंथन परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा या स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे कौतुक केले.
मॅडम, मनोज सर, कराळे सर, नंदा आणि काय हो आणि सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, बघा, आज निमित्त एवढं फक्त वाढदिवस आणि या वाढ.
कार्यक्रमाची प्रस्तावना श्री केशव शेलवले सर यांनी केली तर सूत्रसंचालन श्री अरुण कराळे सर यांनी केले. गुरुनाथ मडके सर यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता केली. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.
सदस्य, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक Shelole sir, Madke sir, Karale sir, Hegde sir आणि मॅडम.